ओके, आणलंच का ते? अगरबत्ती बघूया काय. हे म्हैसूर छोट्या काट्या असतात म्हणजे. साखर नको, साखर आहे माझ्याकडे. हे घे. ते काय बोलतात त्याला, वाल असतात ना ते. Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आज व्हिडिओला सुरुवात मी संध्याकाळी करते. तर मी का डीमार्टला गेली होती, तर डीमार्टवरून मी थोडंसं सामान आणलं. डीमार्टचं मी तुम्हाला थोडंसं शूट करून दाखवलेलं आहे, ते क्लिप मी तुम्हाला दाखवीन. तर डीमार्टला मी गेली तर काय काय घेऊन आलेली. तिथे ऑफर होत्या, 30 एप्रिलपर्यंत ऑफर आहेत मेट्रोला, सॉरी डीमार्ट नाही मेट्रोला. आम्हाला मेट्रोला वगैरे तिकडे बोरिवली दहिसरला जावं लागत होतं. बोरिवली दहिसरच्या मध्ये मेट्रो आहे तिथे जावं लागत होतं, नाही तर आम्ही किंवा डीमार्टला जायचं तर ते कांदिवलीला जायला लागायचं आम्हाला. तर आता आमच्या बिल्डिंगच्या समोरच मालाड ईस्टला आमच्या इथे मोठा झालेलं आहे मेट्रो, तर तिथे ऑफर होत्या. तर तिथे ऑफरमध्ये मी गेलेली, तर थोडं जास्त काय सामान आणलेलं नाही. जे सामान मी आणले ते तुमच्याशी शेअर करते. तर हे दोन चमचे घेऊन आलेली आहे. हे पेटी छान आहेत आणि क्वालिटी पण मस्त आहे, जाड वगैरे व्यवस्थित आहे. तर हे दोन मी घेऊन आलेली आहे. आणि
कितीला भेटले ते?
हे एक भेटला 100 रुपयाला आणि एक हा 50 रुपयाला भेटलेला आहे. तर हे दोन घेऊन आली आहे मी. आणि हे आपले बिस्किट आणलेले आहेत. तर हे आता गावी जाणार आहेत मिस्टर, तर थोडंसं म्हटलं बिस्किट आम्हाला पण घरात होती, तर ऑफर होत्या, तर ऑफरमध्ये म्हटलं जरा मग मी बिस्किटं वगैरे हे घेऊन आली. हे बघा बिस्किटचे पुडे, हे जिम जॅम पहिले लहानपणी आपण खायचो ती बिस्किटं. आणि हे CNC biscuit आहे. हे बघा, हे बोरबॉन वगैरे, हे एवढं मी बिस्किट घेऊन आलेली आहे.
हे लिज्जत पापड घेऊन आली आहे.
हे कोणासाठी?
हे मोठ्याला आवडतात, सनीला आवडतात ना लिज्जत पापड. हे मी चणे घेऊन आलेली आहे भाजीसाठी. ह्या चण्याची भाजी खूप छान लागते. आणि पाव किलो चवळी आणि हे आपले लाल चणे असतात ना, छोले नाही आहेत, हे साधे चणे.
कुठले चणे दाखव व्यवस्थित मला.
ह्याची भाजी छान लागते, टेस्ट पण छान लागते. गरम मसाला वगैरे कांद्या खोबऱ्याचं वाटण घालून मी करते, तर ही भाजी खूप छान लागते. आणि पाव किलो एवढी चवळी आणलेली आहे. मोठ्या मुलाला कडधान्याच्याच भाज्या लागतात, तर कडधान्याचंच आणते मी. हे पाव किलो मी सोललेले आपले वालीची डाळ आहे, जो वाल असतात ना आपण भिजत घालून त्याची डाळ आहे ही, ती पाव किलो घेऊन आलेली आहे. एक टँग आणलेलं आहे मी ह्या लोकांना. आता गरमीत पहिले दोन आहेत फ्रीजमध्ये माझ्याकडे, अजून एक मी काल घेऊन आली आहे. आणि हे हिमालयाचं फेसवॉश आणलेलं आहे, चारकोलचं आहे. आणि हे गार्नियरचं आणलेलं आहे, दोन फेसवॉश आणलेले आहेत.
हे कोणाला?
ह्या दोघांनाच हवेत, सनी दुर्गेशलाच हवेत म्हणून आणलेत. आणि ही पावडर आणलेली आहे, ऑफर होती एकवर एक फ्री, तर डॅनवेअरची पावडर आहे ही. हे बघा, ह्याचा हे पण येतो, स्प्रे पण येतो, बॉडी स्प्रे पण येतो ह्याचा. हे आणलेले आहेत.
बघू ते असं.
हे बघा. आणि हे पेअर साबण, हे मी यूज करते म्हणून दोन घेऊन आलेले.
पण ते पेअर ते लहान मुलांना वापरतात ना?
नाही, स्किन ह्याची छान होते, ऑइली असेल ना.
किती वयापर्यंत वापरतात ते?
सगळेजण वापरू शकतात, असं काय नाही आहे. हे स्किनसाठी चांगले असतात, ग्लो येतो ह्याने आणि स्किन आपली एकदम स्मूथ होते, म्हणजे ड्राय अशी होत नाही आहे साबणनी पेअर्सने. आणि आपल्याला समजा असं खाज वगैरे शरीराला वगैरे उठते ना, सुकते स्किन, तर तशी स्किन आपली सुकत नाही, म्हणून पियर्स साबण यूज करायचा. मी तर पियर्स करते. आणि हे साबण ह्या लोकांनी आणले, त्यांना हवे होते. सिंथॉल आणलेत आता गरमीचे, हे सिंथॉल. हे आपले
मग त्याने काय थंड थंड होणार?
हे विम साबण भांडी घासायचे, कसलं थंड थंड काय. ही पेप्सोडेंट आणली आहे मी, एकवर एक फ्री होती, 18 रुपये सेव होती ह्याच्यावर. ओके, केवढ्याला पडली ही मला?
पोरग्या झोपला.
ही एक आणली. आणि मशीनला माझ्या सर्फ लिक्विड लागतं, तर हे सर्फ लिक्विड आणलेलं आहे मी. किती लिटरचं आहे?
मग तूच आणलं ना?
हां, सनी पण होता ना बरोबर. इथे काय दिलेलं नाही आहे किती लिटर आहे.
दुर्गेशला नाही नेलेला?
दुर्गेश घरीच होता, हिच्याकडे कोण होतं, डेझीकडे कोण होतं ना, म्हणून तिला ठेवलेलं इथे. हां, हे 2 लिटरचं आहे.
आणि हे हार्पिक आपलं, आणि हे लादी पुसण्यासाठी फिनेल. तर हे पण ऑफर होते, एकवर एक फ्री होतं, तर हे पण घेऊन आलेली मी. हे बघा, मी एवढं सामान हे घेऊन आलेली आहे, जास्त काय आणलेलं नाही. आणि माझ्या सामानाचे झालेले 2500 काहीतरी झालेले, तर मला डिस्काउंट देऊन त्यांनी 2213 रुपये झाले माझे घेतले. आणि 1 किलो त्याच्यावर ही साखर फ्री दिलेली आहे मला.
म्हणजे 44 रुपये अजून कमी झाले.
हां, म्हणजे प्रत्येक ह्याच्यावर सामानावर त्यांनी डिस्काउंट दिलं. 30 तारखेपर्यंत ही ऑफर आहे आणि खूप छान आहे. मेट्रो मस्त आहे, म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये बिस्किटं वगैरे सगळं असं परवडतं. ह्या वस्तू वगैरे जे लिक्विड आहेत आपलं हार्पिक म्हणा, सर हे लादी पुसण्याचं फिनेल, सर्फ लिक्विड वगैरे, हे म्हणजे खूप परवडतं आपल्याला आणि हे आपल्याला लागणार आहे. त्याच्यामुळे मी ह्याच्यासाठी गेलेली की हे आपल्याला जास्त लागतं. ह्या 3 गोष्टी जास्त लागतात घरात. आणि मला महिन्याला 4 ते 5 लिटर लागतं सर्फ एक्सेल, तर मी आता 2 लिटरच आणले. पहिल्याचं माझ्याकडे आहे 2 लिटर. तर मी बघा एवढंच सामान आणलेलं आहे, जास्त काय आणलेलं नाही आहे. चला व्हिडिओ पुढे थोडासा कंटिन्यू करते. आमची बघा Daisy इथे झोपलेली आहे खाली, आत्ता तिने दूध प्यायली आणि झोपली आहे बघा मस्ती करून करून.
बिछाण्यावर झोपतच नाही ती.
गरम किती होतंय तिला. हे बघा, आम्ही Daisyसाठी ऑनलाईन एक खेळणं मागवलेलं आहे, ती याच्यावर खेळते. इथे बघा हे 3 स्टेप आहेत, 1 2 3. इथे ना हे छोटे छोटे बॉल दिलेले आहेत, ती हाताने ती अशी ढकलत राहते अशी, आणि इथे उभी राहून असे हे ढकलत राहते आणि खेळते. आणि ही स्प्रिंग घेऊन अशी ती वाकवते, मस्तपैकी खेळते ही. हे आम्ही ऑनलाईन मागवलेलं आहे. हे आलं आम्हाला 700 रुपयाला भेटलं आम्हाला हे. आणि हे 2 खुळखुळे ती रोज खेळते ह्या ह्याच्याबरोबर, खुळखुळ्यांबरोबर. आणि हा एक बॉल. आता ती झोपली आहे, तर थोड्या वेळाने मी तिचं खेळत असताना मी थोडंसं शूट करून तुम्हाला दाखवेन. खूप मस्ती करते, खूप म्हणजे खूपच. आता हे बघा आवाज ऐकला ना, आता गार झोपली आहे ती एकदम. खूप गरम होतं आहे तिला ना, म्हणून ती लादीवरच झोपते. तिला गादी वगैरे आम्ही शिवून आणली आहे, पण ती गादीवर झोपतच नाही आहे. बघा, हे बघा इथे फ्लावर, मटार आणि सोयाबीनची भाजी बनते. डाळ वगैरे झालेली आहे, भात वगैरे झालेला आहे. आता फक्त चपात्या करायच्या आहेत मला. काल मी मेट्रोला गेली होती, मी एका प्रोग्रॅमला गेली होती, रामनवमीचा प्रोग्राम होता, तिकडे प्रोग्रॅमला गेली. प्रोग्रॅमवरून मी आली आणि मेट्रोला गेली. मेट्रोला गर्दी होती म्हणून मी थोड्याशाच क्लिप केल्या, म्हणजे थोडंसं शूट केलं. आणि नंतर मग खूप लेट झालेलं मला, 9:30 झालेले. मग घरी आली मी, तर व्हिडिओ मग त्याच्यानंतर मी केला नाही. जेवण वगैरे मला सगळं बनवायचं होतं, म्हणजे होतं डाळ भात लावायचा होता, भाजी आणि डाळ होती, चपात्या वगैरे करायच्या होत्या. 9:30 मला घरी येऊस तोपर्यंत झालेले मेट्रोमधून येऊन. मग त्याच्यानंतर मी व्हिडिओ काय कंटिन्यू केला नाही, तर म्हटलं आणि सकाळी पण मला कंटिन्यू करता नाही आलाच. आज गुरुवार होता तर माझी पूजा बिजा सगळं वगैरे होती, घाई होती सगळी, लेट झालेलं. आणि त्याच्यामध्ये माझ्या दोन मैत्रिणी आलेल्या, तर त्यांच्याबरोबर बोलत बसलेली मी, त्याच्यामुळे खूप लेट झाला मला कामाला. तर त्या व्हिडिओ बनवता नाही आला, म्हणून मी अर्धा व्हिडिओ मी आता संध्याकाळी केला. तर मी तुम्हाला दाखवलं काय काय आणलं डीमार्टमधून. छान, सॉरी मेट्रोमधून डीमार्टच येतं, कारण डीमार्टला जातो ना, त्याच्यामुळे डीमार्टच होतं कंटिन्यू. आता आम्हाला डीमार्टला वगैरे जायची गरज नाही, समोर मेट्रो आहे. पण कधीतरी बायचान्स असं जावं लागतं, आपले सोफ्याचे कवर म्हणा, कुशन कवर वगैरे, बेडशीट वगैरे असतात, तर म्हणून जावं लागतं डीमार्टला. इथे अजून तेवढं तसं काय नाही आहे, आणलेलं नाही आहे, पण बरंच काही इथे भरपूर मोठं आहे असं व्यवस्थित. आणि मी तुम्हाला शेअर केलं मी काय काय आणलं ते. आणि डेझीला ऑनलाईन खेळणी पण आम्ही मागवली होती, तर ती आता झोपली आहे. मी तिचं तुम्हाला मजा मस्ती वगैरे दाखवते. आता म्हटलं जेवणाला सुरुवात करते. ॲडजस्ट फॅनचा खूप आवाज येतो, तर मागे ॲडजस्ट फॅन चालू आहे. तर आता माझी डाळ आणि भात झालेला आहे. सोयाबीनची भाजी मी केली आहे. मोठ्या मुलाला बटाट्याची भाजी आहे सकाळची थोडीशी, तो खात नाही ह्या सगळ्या भाज्या, त्याला कडधान्याच्याच भाज्या आवडतात. तर मग त्याच्यासाठी थोडीशी आहे बटाट्यांची कात्री असतात ना, ते तशी केलेली होती भाजी, बारीक बारीक कात्रे करून बटाट्याची, राई जिरं घालून, लाल मिरची पावडर घालून ती भाजी केलेली, त्याला खूप आवडते ती. मग टिफिनला तीच दिलेली त्याला. मग आता पण त्याला थोडी त्यातली आहे दुपारची. तर आता आम्हाला मी फ्लावर आणि सोयाबीन आणि मटार घालून मी भाजी मस्तपैकी केली, गरम मसाला वगैरे घालून होते, शिजते अजून. तर म्हटलं चला तोपर्यंत थोडंसं तुमच्याशी बोलूया. जर तुम्हाला माझे डेली ब्लॉग बघायचे असतील तर प्लीज कमेंट करून सांगा. तुम्ही कमेंट करत नाहीत आणि त्याच्यामुळे मला पण थोडंसं हे वाटतं की बाबा माझे व्हिडिओ आवडतात की नाही. सबस्क्रायबर माझे पण आता म्हणजे आता 2 वर्ष होऊन झाली माझ्या चॅनलला, सबस्क्रायबर पण अजून हळूहळू वाढत आहेत, तर म्हणून थोडंसं हे होतं. जर तुम्हाला असं वाटत असेल तर मी डेली माझा ब्लॉग टाकत जाईन, मी तुम्हाला शेअर करीन, माझं रुटीन शेअर करीन. मी केलेलं आहे पहिलं पण तुम्हाला ते रुटीन शेअर करीन. स्वामींबद्दल माहिती वगैरे हवी असेल तर उपवास वगैरे 5 गुरुवारची माहिती, 9 गुरुवार कसे करायची ती माहिती, 11 गुरुवारची माहिती, परत कोणते कोणते उपाय केल्याने घरामध्ये आपल्या पॉझिटिव्ह ऊर्जा राहते ते वगैरे जर तुम्हाला बघायचे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुम्हाला तो व्हिडिओ पोचवण्याचा प्रयत्न करीन. जर कमेंट आल्या मला तर मी नक्की तो एक व्हिडिओ बनवीन आणि मी कशी पूजा करते स्वामींची आणि सोप्यातल्या सोप्यात तुम्हाला पारायण स्वामींचं कसं करायचं ते पण तुम्हाला माहिती देईन मी, ते पण मला सांगा तुम्ही जरूर कमेंट करून. तर मी आता इथे थोडीशी मी तुम्हाला डेझीची मस्ती वगैरे दाखवते मी तुम्हाला थोड्या वेळाने आणि नंतर व्हिडिओ संपवेन. आता डेझी ना झोपली आहे, खूप थकली आहे ना, आणि गरमी पण भरपूर आहे आणि ना त्यांना म्हणजे भरपूर केस आहेत ना, पर्शियन आहे ना मांजर ती कॅट, तर त्याच्यामुळे तिला भरपूर केस आहेत, तर तिला खूप हीट होते. तरी आम्ही तिला ACमध्ये वगैरेच आणि ठेवतो. पण ती आता झोपली आहे तिथे मस्तपैकी, पंखा लावून दिला आहे तिला, हॉलमध्ये झोपली आहे. मुलगा मॅच बघतोय, छोटावाला मॅच चालू आहे, तो मॅच बघतोय, त्याची परीक्षा अजून चालू आहे.
तर तो मॅच बघतोय म्हणून म्हटलं की मिस्टर गेलेत बाहेर, आता म्हटलं की शेअर करूया थोडंसं म्हटलं, म्हणून मी तुमच्याशी हा व्हिडिओ मी कंटिन्यू केला. तर मी तुम्हाला डेझीची मस्ती वगैरे दाखवते, डेझीची खेळणी कशी आहे ती आवडली ते सांगा. आणि अजून आम्ही होम फूड तिला खायला देत नाही आहे, वॅक्सिन झालेलं नाही, तिचं वजन नाही वाढत आहे. तर डेझीला कसं हे करायचं, काय केअर करायची ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कसं म्हणजे त्यांचं खाणं पिणं वगैरे. मी तर आता बाहेरनंच सगळं तिचं जे काय आहे कॅट फूड ना तेच सगळं देते, मिल्क पावडर वगैरे जे काय डॉक्टरने लिहून दिले तेच आम्ही तिला कंटिन्यू करतो. पण ह्याच्यानंतर आता तिचं 8-10 दिवसाने वॅक्सिन होणार आहे, तर आम्हाला होम फूड द्यायचं आहे. तर होम फूडमध्ये काय काय द्यायचं ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला मी परत भेटते तुम्हाला.